घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये ऋषिकेश आणि जानकीला पूर्णपणे शंका असते की काहीही झालं तरीसुद्धा ऐश्वर्या या सगळ्यामध्ये काहीतरी चीटिंग करणारच. आणि म्हणून म्हणून आता जानकी आणि ऋषिकेश यावरती चर्चा करत असतात. ऋषिकेश सांगत असतो, हे बघ, आपण जरी प्रामाणिकपणे खेळण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा या सगळ्यामध्ये प्रामाणिकपणे मला नाही वाटत ही ऐश्वर्या आपल्याला खेळ खेळू देईल. ती ना तिच्याकडे ती स्पॉन्सर आहे, त्यामुळे ती या सगळ्यामध्ये काहीही वेगळे करू शकते आणि ती हे सगळं पलटू शकते. यावरती जानकी सांगायला लागते, मला माहिती आहे, मला माहिती आहे ऐश्वर्या काहीतरी करेल, पण पण हे बघा, कितीही खोट्याची बाजू जरी घेण्याचा प्रयत्न केला असला ना तरीसुद्धा एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, काहीही झालं तरी सत्याची जीत होते आणि आपण हार नाही मानायची. असं म्हटल्यावर ते ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे जानकी, तुझं म्हणणं मला पटलेलं आहे, पण तरीसुद्धा ऐश्वर्याला जर का. यावरती जानकी सांगते, आपण काहीही झालं तरी प्रामाणिकपणे पार्टिसिपेट करायचं. इकडे ऐश्वर्याने तेच केलेलं असतं. ऐश्वर्या सांगते, सारंग काही काळजी करू नका, जिंकणार आपणच. यावरती सारंग म्हणतो, कसं शक्य आहे? 6 जोडप्यांच्यामध्ये निवड झालेली आहे ऋषिकेश दादाची. आता ज्या जोडप्यांना म्हणजे आता व्यापार उद्योगासाठी भांडवल हवी आहे किंवा ज्या जोडप्यांनी नवीन व्यापार सुरू केला आहे, या सगळ्यामध्ये त्या जोडप्यांना आता असं बोलवण्यात आलेलं असतं आणि त्यामुळे त्याच्यामध्ये सौमित्र आणि अवंतिका या दोघांची निवड नसते झालेली, पण ऋषिकेश आणि जानकीची निवड झालेली असते. 6 जोडप्यामध्ये ऋषिकेश, जानकी, इकडे ऐश्वर्या, सारंग आणि अजून 4 जोडपी असतात. त्यामुळे ऐश्वर्या सांगते, ती 5 जोडपी एका बाजूला आणि आपण एका बाजूला, ती 5 जोडपी हरणार आहेत. कारण काय स्पर्धा असणार आहे, स्पर्धेमध्ये काय प्रश्न विचारले जाणार आहेत हे फक्त आणि फक्त मला एकटीलाच माहिती आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये आता कोणत्याही प्रकारे आपण हे करायचं नाही, काहीही झालं तरीसुद्धा जिंकणार आपणच आहोत, असं म्हणत इकडे आता ती बोलत असते. पण त्याच वेळेला सुमित्रा हे सगळं बोलणं चोरून ऐकते. सुमित्रा ऐकते की ऐश्वर्या चिटिंग करणार आहे आणि काही झालं तरीसुद्धा यावेळेला मला सत्याची साथ द्यायलाच पाहिजे. सत्याची साथ देत मगच या सगळ्यामध्ये जे खरं खोटं आहे ते समोर येईल. भले सुमित्रा एंटरप्राइजेस असू दे किंवा जानकी एंटरप्राइजेस, दोन्हीही माझ्यासारखे साठी सारखेच असले पाहिजेत. ही ऐश्वर्या जर चिटिंग करून काही करणार असेल तर मला जानकीला फोन करून नक्की ही काय चिटिंग करणार आहे या संदर्भातली सगळी माहिती घेतली पाहिजे, असं म्हणत आता हुशारपणे सुमित्रा या सगळ्यामध्ये जानकी ऋषिकेशची मदत करण्यासाठी ऐश्वर्यावरती लक्ष ठेवत घरामध्ये पूर्णपणे पाळत ठेव. सुमित्रा आता नानांकडे येते. नानांकडे आल्यावरती सुमित्रा सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे ही ऐश्वर्या चिटिंग करून जिंकत आहे. जानकीच्या कंपनीचे म्हणजेच ऋषिकेशच्या कंपनीचं जानकी एंटरप्राइजेस जे ॲप चाललेलं आहे किंवा त्यांचं बऱ्यापैकी आता टेक ओव्हर झालेलं आहे, तर ही ऐश्वर्या याच्यामध्ये आता त्यांच्या ॲपला हे करत आपल्या या सगळ्यामध्ये असं त्याला आता खाली पाडण्याचा प्रयत्न करते. हे बघा, आपल्यासाठी दोन्ही कंपनी सारख्याच आहेत. काही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये दोन्ही मुलांची साथ देणार आहोत. पण मला नाही वाटत की हे सगळं खोटेपणाने व्हावं. यासाठी यासाठी मी जानकीची साथ द्यायचं ठरवलंय. पण तुम्ही तुम्ही का खोटं बोलताय? तुम्ही एकदाच खरं काय ते बोलून टाका आणि या सगळ्यामध्ये खरं बोलल्यावरती जे पुढे काय होईल ते बघूया ना. यावरती आता इकडे सांगायला लागतात नाना, हे बघ, काळजी करू नकोस. एकदा का हे सगळं मीटिंगचं होऊन जाऊ दे, मग मी सगळ्या गोष्टी नीटपणे सांगेन. काहीही झालं तरीसुद्धा या गोष्टी आता सांगायची वेळ आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र सुमित्रा म्हणते, ठीक आहे, पण मी ऐश्वर्याला या वेळेला काहीही चिटिंग करू देणार नाही आहे. काहीही झालं तरी ऐश्वर्या या सगळ्यामध्ये कधीही जिंकू शकणार नाही चिटिंग करून. प्रामाणिकपणे तिला जर का जिंकायचं असेल तर ती जिंकू शकते. नाना म्हणतात, तू जानकीची साथ सोडू नको, काही झालं तरी जानकीला या सगळ्यामध्ये तू आपलंसं कर. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे सुमित्रा कामाला लागते. आता ऐश्वर्याने ठरवलेलं असतं, काहीही झालं तरीसुद्धा आपण साम दाम दंडभेद या सगळ्या मार्गाने आता आपण जिंकायचं आहे. आणि मग ती सारंगला घोळात घेते. सारंगला सांगायला लागते, जर का या सगळ्यामध्ये आपल्याला या लोकांनी जिंकू नाही दिलं तर तर आपली छिथू होईल. तुम्हाला कळतंय, जे कंपनीच्या नावाने तुम्ही करोडोचं कर्ज घेतलंय आशीर्वाद बंगल्यावरती, आणि त्याचप्रमाणे फक्त आशीर्वाद बंगल्यावरती नाही तर तुम्ही या सगळ्यामध्ये आत्तासुद्धा बरेच कर्जामध्ये डुबलेले आहात. कंपनीचे शेअर्स पण डाऊन झालेत. जर ही स्पर्धा आपण जिंकलो नाही तर कसं काय होणार? त्यामुळे त्यामुळे तुम्ही एक काम करायचं आहे. तुम्ही स्वतः आता आपल्याला एक गोष्ट करायला लागेल. ज्या लोकांना welcome drink किंवा welcome असं काही खायला प्यायला दिलं जाईल ना, त्यातच आपण नशेचं किंवा असे काहीतरी पदार्थ मिक्स करायचे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण काही खायचं प्यायचं नाही, म्हणून तुम्हाला या गोष्टी मी सांगते आहे. म्हणजे जे 5 कपल आहेत ना, त्यांना असं काहीतरी खायला द्यायचं की जेणेकरून आपण या सगळ्यामध्ये जिंकलो पाहिजे. सारंग म्हणतो, नाही नाही, आपण कितीही पैसे इन्व्हेस्ट केले असले तरीसुद्धा चिटिंग करून जिंकणं मला अजिबात पटत नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा आपण ही चिटिंग नाही करायची. यावरती ऐश्वर्या रडायला लागते. ठीक आहे, मग अख्ख्या जगासमोर आपण आता सगळ्यांना सांगूया की आम्हाला खरंच काही जमत नाही आहे किंवा आम्ही या सगळ्यामध्ये पूर्णपणे हे ठरलेलो आहोत.
तोपर्यंत इकडे आता जानकीला नानांनी भेटायला बोलवलेलं असतं आणि जानकीला नाना सांगत असतात, जानकी, सुमित्रा तुला काहीतरी गोष्टी सांगणार आहे आणि त्या गोष्टी तू तिच्याकडून ऐकून घे. सुमित्रा तुला इथे नाही सांगू शकत, ती तुला कॉल करेल. असं म्हटल्यावरती जानकी नानांना पुन्हा पुन्हा तेच विचारण्याचा प्रयत्न करत असते. नाना म्हणतात, हे बघ, ही एकदा का तुमची कॉम्पिटिशन होऊ दे, काहीही झालं तरी या कॉम्पिटिशनमध्ये तुला जिंकताना मला पाहायचं आहे आणि त्यासाठी मी तुला इकडे बोलवलं आहे. असं म्हणत नानांनी जानकीला या सगळ्यामध्ये कॉम्पिटिशन जिंकायची म्हणजे जिंकायचीच हे सांगितलेलं असतं. आणि त्यामुळे त्यामुळे मग मात्र आता जानकी मनाचा ठिय्या करते. तोपर्यंत सौमित्र आणि अवंतिका तिकडे येते आणि वहिनी, काहीही झालं तरी कॉम्पिटिशन तूच जिंकायची. तोपर्यंत ऐश्वर्या आणि सारंग या दोघांचं बोलणं आता सुमित्रेने ऐकलेलं असतं. सुमित्रा या सगळ्यावरती विचार करते, काहीही झालं तरीसुद्धा आता आपल्याला जानकीपर्यंत ही गोष्ट पोहोचवायलाच पाहिजे, कारण ऐश्वर्याने जे काही सारंगला सांगितलेलं असतं ते सगळं सगळं ऐकलेलं असतं सुमित्राने. आणि ती विचार करते, आता आता या सगळ्यामध्ये आपल्याला काही झालं तरीसुद्धा हे सत्य सांगण्याची वेळ आलेली आहे. असं म्हणत ती आता जानकीला कॉल करूया. ती जानकीला फोन करते. काहीही झालं तरी जानकीपर्यंत सगळं सत्य पोहोचलं पाहिजे म्हणून ती जानकीला कॉल करते. जानकीला कॉल करून ती सांगण्याचा प्रयत्न करते आणि ती सांगते, ऐश्वर्या या सगळ्यामध्ये तुझ्यासोबत गेम खेळती आहे, तुला माहीत नसेल, पण या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने त्या दिवशी, ज्या दिवशी हे सगळं घडणार आहे ना, त्याच दिवशी आपल्याला खाण्यामधून तुम्हाला ती आता काहीतरी देण्याचा प्रयत्न करणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र जानकी सांगते, काय? यावरती ती सांगते, हे बघ, तू सुद्धा काही खाऊ नकोस आणि ती जे काही खायला द्यायला प्रयत्न करत असेल ना, ते इतर स्पर्धकांना सुद्धा आता देण्याची, खायला देण्याची मला गरज वाटत नाही आहे, त्यामुळे तुम्ही कुणीही हे खाऊ नका. जानकी सांगते, बरं झालं आई, तुम्ही मला हे सगळं सांगितलं, कारण माझ्यासोबत इतरसुद्धा लोकांना हे सगळं देऊन आता जे काही करण्याचा ती प्रयत्न करत आहे ते सगळं सगळं चुकीचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी फोन ठेव. आता इकडे सुमित्रा विचार करते, ह्या ऐश्वर्याचं डोकं किती विचित्र चालतं, मला हिला धडा शिकवायलाच पाहिजे. मग ती सौमित्राला सांगते, सौमित्र, अरे ऐश्वर्याने हे सगळं असं करायचं ठरवलेलं आहे. मला तर खूपच भीती वाटत आहे की ही ना या सगळ्यामध्ये आपलं सुमित्रा एंटरप्राइजेसचं नाव खराब करेल. तुला माहिती आहे, कारण आपण त्याचे स्पॉन्सर आहोत, पैसा आपला खर्च झालाय. मला तर कळतच नाही आहे की हा इतका पैसा आता खर्च करण्यामागे हे सगळं काय आहे आणि सारंग का तिचं ऐकतोय. मला आता खूप टेन्शन आलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये जरा तू लक्ष घाल. यावरती आता सौमित्र सांगायला लागतो, अगं तो तर कंपनी त्याचीच असल्यासारखी मालकीची सगळं वागतोय आणि कंपनी डुबवायला निघालाय. यावरती सुमित्रा म्हणते, एवढंच नाही, हे सगळा खर्च तर तो करतोच आहे, हे स्पॉन्सर पण करतोय, पण तुला माहीत नसेल तो या सगळ्यामध्ये आता जिंकण्यासाठी लोकांना नशेचा पदार्थ पण खाऊ घालतोय. तोपर्यंत इकडे आता शर्वरीला पण हे सगळं समजलेलं असतं. शर्वरीला बदला घेण्याचा हाच वेळ असतो. शर्वरी आता ऐश्वर्याने जे काही कारस्थान केले ते सुमित्राकडून ऐकते, म्हणजे तिला सुमित्रा सांगत नाही, ती दोघांचं बोलणं ऐकते आणि मग शर्वरी उलटा गेम करते. ऐन दिवशी आता इकडे ऐश्वर्यालाच तिने जे पदार्थ हे केलेले आहेत ते शर्वरीच्या हस्ते खाऊ घातले जातात. आणि आता हे सगळं शर्वरीचा प्लॅन असतो की ऐन वेळेला ऐश्वर्याचे पदार्थ खाऊ घालायचे, पण ऐश्वर्या स्पर्धेच्या आदल्या दिवशी जे कॅटरर्स वगैरे असतात त्यांना मॅनेज करून जे पदार्थ दुसऱ्या दिवशी खायला देणार आहेत त्यात काय टाकायचं ही गोष्ट सांगत असते. पण त्याच रात्री अवंतिका त्याचा आता व्हिडिओ करते आणि ऐश्वर्या पूर्णपणे अडकलेली असते. अवंतिकाकडे असलेल्या व्हिडिओमध्ये आता ऐश्वर्या हे पदार्थामध्ये काहीतरी टाकताना दिसते. दुसऱ्या दिवशी शर्वरी तिला तेच पदार्थ खाऊ घालणार असते. त्यामुळे ऐश्वर्या सोडून पुढच्या 5 जोडप्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन रंगणार आणि ही कॉम्पिटिशन जानकी कशी जिंकणार पाहणं रंजक.